एक जानेवारी म्हणजेच जगभरात हॅपी न्यू इयर. नवीन मराठी वर्ष म्हणजे गुढीपाडव्यापासून सुरू होतं, पण आर्थिक वर्ष सुरू होतं ते एक एप्रिलपासून. असं का? नोकरी करणाऱ्या बहुतांश लोकांची एक लगबग सुरू होते. टॅक्स सेव्हिंग, गुंतवणूक करायची राहिली, एखाद्या कंपनीमध्ये investment प्रूफ सबमिट करायचं राहिलं, हे सगळं आर्थिक वर्ष संपण्याच्या आधी उरकायचं असतं. जे लोक बँक किंवा वित्तीय संस्थांमध्ये काम करतात त्यांच्यावर या काळामध्ये मार्च एंडिंगचं एक प्रेशर असतं. आजच्या या विशेष भागामध्ये मार्च एंडिंग आणि आर्थिक वर्ष समजून घेऊयात. नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात Shankhanaad investment. नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होतं, म्हणजेच चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी. पण नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं ते एक एप्रिलपासून. असं का? असा सहज प्रश्न मला पडला, कदाचित तुम्हालाही पडला असेल. त्यानुसार मी ऑनलाईन माहिती शोधण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीच्या शोधात मला अनेक नवीन गोष्टी समजल्या. भारताचे आर्थिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू होण्याची अनेक कारणे आहेत. एक म्हणजे पूर्वी भारतावर ब्रिटिशांचे राज्य होते. येथील आर्थिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू होतं, त्यामुळे भारतातही हीच पद्धत त्यांनी लागू केली. दुसरे कारण म्हणजे भारताची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीचा हंगाम साधारणपणे एप्रिल ते मार्च असा असतो. त्यामुळे हे आर्थिक वर्ष शेतीच्या कामासाठी सोयीचे ठरते. तसेच काही तज्ज्ञांचे मत आहे की हिंदू आणि चांद्र कॅलेंडरनुसार नवीन वर्ष गुढीपाडव्याला याच सुमारास येतं, त्यामुळे या वेळेची निवड झाली असावी. आर्थिक वर्ष हे एक एप्रिलला सुरू होतं आणि एकतीस मार्चला संपतं. अठराशे सदुसष्ट मध्ये ब्रिटिशांनी अशा प्रकारे आर्थिक वर्ष मोजायला सुरुवात केली आणि ही पद्धत आजही पाळली जात आहे. या एप्रिल ते मार्च मोजणीचे काय फायदे आहेत? तर सगळ्यात आधी भारतीय शेतीच्या हंगामासोबत हे चक्र जुळून येतं. एप्रिलमध्ये जेव्हा आर्थिक वर्ष सुरू होतं तोवर यावर्षीचा मान्सून कसा असेल, हवामान कसा असेल याबाबतचा अंदाज आलेला असतो. जून ते ऑक्टोबर खरीपाचा हंगाम असतो, तर मार्च अखेरपर्यंत रब्बीचा हंगाम असतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे एखाद्या आर्थिक वर्षात देशातील उत्पादकता आणि कामगिरी मोजायला एप्रिल ते मार्च असं आर्थिक वर्ष सोयीचं पडतं. सरकारमध्येही नियोजन करून शेतीसाठीचे धोरणे, मदत आणि सबसिडीसारख्या योजना यामध्ये नियोजन करणं सोयीचे ठरतं. दरवर्षी एक फेब्रुवारीला सादर होणारा अर्थसंकल्प पुढे एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीसाठीच असतो. या काळामध्ये त्यासाठीच्या योजना, तरतुदींची घोषणा केली जाते. या सगळ्यात सामान्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे एप्रिल ते मार्च या काळासाठीच टॅक्स कॅल्क्युलेशन म्हणजेच कर मोजणी. काही इतर देशांमध्ये देखील आर्थिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू होतं, त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आर्थिक देवाणघेवाण करणं सुलभ होत आहे. माहिती घेताना असेही समजले की भारताचे आर्थिक वर्ष एक एप्रिलपासून सुरू होण्याचे मुख्य कारणे म्हणजे ब्रिटिशांचे राज्य.
भारतावर अनेक वर्ष राज्य करणाऱ्या ब्रिटिशांनी त्यांच्या कर प्रणालीनुसार येथेही एप्रिल ते मार्च असे आर्थिक वर्ष ठेवले, जे आजही आपण त्याची अंमलबजावणी करत आहोत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Canada, New Zealand, Singapore, South Africa यासारख्या मोठ्या देशांमध्ये देखील आर्थिक वर्ष गणण्याची पद्धत आपल्यासारखीच आहे. त्यामुळे भारतात त्यांच्यासोबत व्यापार आणि आर्थिक व्यवहार करणे सोयीचे ठरते. जगभरातले अनेक देश एप्रिल ते मार्च हेच आर्थिक वर्ष पाळत असल्याने जागतिक व्यापारासाठी ही बाब सोयीची ठरते. शिवाय भारतामध्ये जसे ऑगस्ट सप्टेंबरपासून सणासुदीचे दिवस असतात, दिवाळी दसरा असतो, तशा पद्धतीनंच जगभरामध्ये डिसेंबर हा महिना ख्रिसमसचा काळ असतो. या काळामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. या काळात मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असते, मागणी जास्त असते, अनेक किमती अनेक वस्तूंच्या किमती वाढलेल्या असतात. त्यामुळं ऐन धंद्याच्या काळात हिशोबांची जुळवाजुळव करणं म्हणजे बुक क्लोजिंग करणं उद्योग क्षेत्रासाठी कठीण असतं. इतर देशांचा आपण जर विचार केला तर चीन, Argentina, Austria, Belgium, Brazil, France, Germany, Russia या देशांमध्ये आर्थिक वर्ष हे जानेवारी ते डिसेंबर असे मोजले जाते. ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, इजिप्त, पाकिस्तान या देशामध्ये आर्थिक वर्ष हे जुलै ते जून असं चालतं. गंमत म्हणजे असे काही देश आहेत ज्यांची आर्थिक वर्ष या सगळ्यांपेक्षा वेगळीच आहेत. जसं की नेपाळचा सोळा जून ते पंधरा जुलै, युकेचा आर्थिक वर्ष सहा एप्रिल ते पाच एप्रिल आणि अमेरिकेमध्ये एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर असं financial year मोजण्याची पद्धत आहे. ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. तोवर नमस्कार.